अहो एक वर्षाने अतिहर्षाने येतात भक्त जन. दर वर्षाच्या वर्षाला एकदम खुश आनंदी होऊन भक्तजन येत असतात नाही का? म्हणून अहो एक वर्षाने अतिहर्षाने, एक वर्षाने अतिहर्षाने, अहो एक वर्षाने अतिहर्षाने इथे येतात भक्त जन, इथे येतात भक्त जन. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात करून पारायण हो पूजलाई नारायण. श्रावण महिन्यात करून पारायण हो पूजलाई नारायण. श्रावण महिन्यात करून पारायण हो पूजलाई नारायण. एक वर्षाने अतिहर्ष अतिहर्षाने अहो येतात भक्त जन, अहो येतात भक्त जन. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात करून पारायण पूजलाय नारायण. अहो एक वर्षाने अति ग्रंथ शिवलीलामृत हे ग्रंथ श्रवण करती ते भाग्यवंत. सकाळी आल्यापासून शिवलीलामृत ग्रंथाचं वाचन चालू होतं आणि त्याचे कथाकार, ग्रंथकार, कथाकार बसले होते केशव महाराज आणि आमचे रघुनाथ मेंढारकर. खरोखर सांगतोय मी त्यांना धन्यवाद दिला की या वयात तुम्ही एवढे कथा सांगताय, ग्रंथाची फोड करताय. बीज तसे फळ, खाण तसे माती, शुद्ध बीजापोटी असते फळा रस असते रस असती फळे रसाळ गोमटी. त्याप्रमाणे खरोखर मी त्यांना बघितलंय. ही भक्तीची ओढ असायला पाहिजे म्हणून. आणि मगाशी सांगत होतो की ग्रंथ हे किती भाग्यवंत आहे ऐकणारे. त्याकरता येत्या वेळेस तुमचे पुढच्या वेळेस येताना फक्त सत्यनारायण महाराजांच्या पूजेला आणि आरतीलाच नका येऊ. एक एक अध्याय वाचला जातो, पण एक अध्याय जर ऐकला तर संपूर्ण ग्रंथ वाचल्याचं पुण्य आणि संपूर्ण ग्रंथ ऐकल्याचं पुण्य तुमच्या पदरी पडेल. यासाठी पुढच्या वर्षी लाभ चुकवू नका म्हणून म्हणतोय. शिवलीलामृत हे ग्रंथ, शिवलीलामृत हे ग्रंथ श्रवण करती ते भाग्यवंत. सत्य देवाची कीर्ती दिगंत, सत्य देवाची कीर्ती दिगंत, अनुवेले ते हो साधू संत. बघा, शंभू महादेवाचं लीला वाचलेली आहे आणि सत्यनारायण महाराजांची पूजा म्हणून मला माहित आहे. सत्य देवाची कीर्ती दिगंत, गेले सांगून साधू संत. अहो पडून पाया उद्धारा काया, पडून पाया उद्धारा काया. तसेच सी लाईन मध्ये काम करणारे आणि बाल कलाकार म्हणून ज्यांची वर्णी लागायची, अशा टाळ्या पडायच्या, असे जबरदस्त कलाकार भास्कर तात्यांच्या नाचामध्ये एकदा एंट्री झाली की टाळ्यांचा पैशांचा पाऊस पडायचा, असे दशरथ नागेश खडसेकर आमचे भाऊजी लागतात. दशरथ नागेश खडसेकर यांचं सुद्धा आमच्या गजरासाठी रुपये शंभर पारितोषिक मंडळ त्यांचे आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद.
असेच
पडून पाया उद्धार काया,
पडून पाया उद्धार काया, पडून पाया उद्धार काया.
चला घालूया लोटांगण, चला घालूया लोटांगण. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात करुण पारायण हो पूजलाय नारायण. श्रावण महिन्यात करुण पारायण हो पूजलाय नारायण. श्रावण महिन्यात करुण पारायण हो पूजलाय नारायण.